यशवंत बुवा, तुमचं एक भजन खूप मी ऐकलं आहे आणि तुमच्याकडच्या ज्या गवळणी आहेत गाणी ती खूप छान असतात.
हा हा हम्म.
जरा एक म्हणून दाखवा ना आम्हाला.
गवळण म्हणून दाखवू होय.
हा हा.
हरिले माझे हरिले चित्त, आ हरिले माझे हरिले चित्त, भारवित विसरले, भारवित विसरले, आता कैसी जाऊ घरा, आ आता कैसी जाऊ घरा, नोहे भरा अलौकिक, नोहे भरा अलौकिक, आता कैसी जाऊ घरा, आ आता कैसी जाऊ घरा, आ पारशियांशी सांगता गोष्टी, आ पारशियांशी सांगता गोष्टी, घरटी कुटी खातील, घरटी कुटी खातील, आता कैसी जाऊ घरा, आ आता कैसी जाऊ घरा, आ तुका म्हणे निवांत राही, आ तुका म्हणे निवांत राही, पाहिलो पाही परतोनी, पाहिलं पायी परतोनी, आता कैसी जाऊ घरा, आ आता कैसी जाऊ घरा, नोहे भरा अलौकिक, नोहे भरा अलौकिक, आता कैसी जाऊ घरा, आ आता कैसी जाऊ घरा, आ आता कैसी जाऊ घरा.
तुमची जी गाई म्हणताय ना भाऊ की आजारी आहे, आता किती वर्ष आजारी आहे आणि तिला तुम्ही घरी अशी सांभाळताय, काय वाटतंय तिला?
हा आ, ते काय झालं माहितीये, एक डोळा तिचा पहिलाच गेला होता पाच वर्षापूर्वी, एक गेला होता, एक चांगला होता.
हां. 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 हां.
आम्ही तिथं मंदिराजवळ तिथं काम करत होतो शेतात, मग तिला लावली चरायसाठी, चरायसाठी लावली, ती कुठं पडली काय झालं काय माहिती नाही, पण दुसरा चांगला डोळा होता तोही गेला.
हां. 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 अरे रे रे.
मग शेवटी काय तिला नेऊन घरी बांधली, डॉक्टरला आणला, जे बोंबूल असतो ना मेन, तो तिचा बाद झाला.
हां. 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 अरे हां.
त्याच्यामुळे डॉक्टर म्हणाले तुम्ही काही करा, काय केलं तरी हा डोळा काय चांगला होणार नाही.
हां. हां.
मग काय शेवटी म्हटलं काय आली या भोगाशी असावी साजरी आणि म्हणालो आपल्याला जे आलंय भोगाला ते करायचं.
मग असं सांभाळताय. अरे वा. हां, सांभाळताय.
याप्रमाणे ते आम्ही ती सेवा करतोय आम्ही. माझी बायको आहे, ती पण तितकीच सेवा करते माझ्यापेक्षा.
अच्छा. हां हां. हो ना.
हां, आणि आम्ही ती आपली आमची एक कोणतरी पूर्वीची मायेच आहे असं समजून आम्ही तिची सेवा करतो.
हां हां.
आणि सेवा करण्याचं कारण म्हणजे एवढं की आम्हाला तिनं असं दिलं आहे की तिची सहा इथं झाली,
अरे वा. हां हां
सहा वासरं घातला आणि तिनं त्याच्यात पाच पाडे आणि एक गाय, मग एक पाडी, म्हणजे ती आम्ही भटाला दान करतो ना दिवस कार्य केल्यावर, मग तशी बाबांच्या वेळेस तिने एक दान केली भटाला.
हां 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 हां.
आणि पाच पाडे आम्ही आता तो एक पाडा माझ्याकडे आहे, चार पाडे विकले, एवढं उत्पन्न दिलेलं आहे.
अरे वा.
मग तिची सेवा करायला नको, मग ती आई वडिलांच्या प्रमाण तिची सेवा करतोय आम्ही, बाकी काय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. शाबाश. Thank you. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पावसाळा तर खूप छान लागतोय. आज रात्रीच आम्ही एक विचार केला की आज राखणा, गुरांचा राखणा म्हणून जायचं. माझा मित्र आहे दीपक, त्याच्याबरोबर आज मी गुरं राखायला जाणार आहे. एक दिवस म्हटलं गुरांचा राखणा बनवूया. आणि गुराखी हे आपली कामं आटपल्याच्या नंतर गुरांचा राखणा म्हणूनच रानात जातात आणि तिथे बघूया आता दिवसभर कसे राखण करतात. मी पण आज एक दिवस त्यांच्याबरोबर काढायचा विचार केला. तर गावामध्ये खूप छान असं राखायला जेव्हा आपण गुरं जातो तर खूप छान वाटतो, आनंद वाटतो आपल्याला गुरं राखता वेळे. तर त्याच्या दीपक बरोबर म्हटलं एक दिवस काढूया आणि बघूया आपण कसा काय आनंद लुटता येतो तो. हा गुरांच्या राखणा म्हणून जातोय त्यावेळी आता आपण तिथे जाऊन बघूया मित्रांनो. दीपक आता काय भाकरी घेऊन येत होतो, कारण घारा गुरांबरोबर रानामध्ये ज्या वेळेला आपण एकत्र बसून किंवा उभं राहून जी भाकरी खातो ती मजा वेगळीच असते मित्रांनो. आणि एवढी मजा असते. आता दहा वाजता आपण न्याहारी करतो रानामध्ये, त्याच्यानंतर दुपारी एक वाजला की जेवण असतं, मग ती भाकरीच असते, भाकरीच घेऊन जावं लागतात कारण तिकडे भात डाळ कोण घेऊन जाणार. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मारतील काय रे?
यांच्या पाटणं उभा राहा तिथे.
मी इथे केव्हा येऊन उभा होतो माहिती आहे?
ए, उभा राहा बैलांच्या इकडं, ढोरांच्या इकडं उभा राहा. पाणी या बैलांकडे, बैलांकडे, ढोरांच्या वाटणं.
सावकाश. कुरणात घालणार आहे.
उन्हात घालतो, ध्यानात घाल, मस्त होईल.
चला, आता हे आपापल्या कुरणात घालतायत. एकदा कुरणात घातली ना की दिवसभर काय वांदा नाही, आतमध्ये बंद राहणार आणि आपले जे चरायचे तेवढे चरतील. अरे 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 मारू नको.
<laughs> दार बघ कसलं बांधलं. दार काय नवीन बांधला तो पण नाही. घर कधी येत त्याचं नाव काय, घर कधी येत आहे. <laughs>
आज मित्रांनो मी गुरांच्या राखण्याबरोबर आलो आहे. आज विचार केला की चला एक दिवस गुराख्यांबरोबर आपण काढूया आणि गुराखी गुरं कशी चरवतात, रानात घेऊन कसे येतात आणि ते लोक कसे काय इथे एवढा दिवस राहतात ह्या गुरांबरोबर. म्हणून मी काल रात्री विचार केला आज सकाळी उठायचं आणि सरळ गुरांबरोबर जायचं, एखादा राखणा पकडायचा. तर आज राखणा मला मिळाला आहे हा दीपक. आज मी दीपक बरोबर आलो आहे.
आणि खरं आहे ते हे म्हणतात ते, कारण का हे जिवंत मिळणार त्यांना, लाईव्ह जिवंत.
हो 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 दीपक, आज तू ही ढोरं घेऊन आलाय. काल पाहिलं त्या वेळेला तू शेती करत होतास, नांगरत होतास आणि परत आता ही ढोरं राखायला आलास. तर तुला हे किती वर्ष तुला या ह्याच्यामध्ये अनुभव आहे?
हे आता गेले सात आठ वर्ष शेतीचं काम करतो, उन्हाची बाकी घरांची कामं करतो, चिऱ्याचं काम करतो.
हां, अच्छा,
हां, आणखीन त्याच्यानंतर पावसातून हे शेतीचं जोताचं काम, जोत झाल्याच्या नंतर मग ही गुरं राखायची.
हां हां, अरे वा वा वा.
हां,
आता ही याची गुरु आहेत ही बघा. आज दिवसभर आता तो म्हणजे कमी कमी चार ते पाच वाजेपर्यंत तू रानातच असतो.
पाच वाजेपर्यंत राहणार, दिवसभर रानात राहणार.
अच्छा.
हां,
मित्रांनो, मी आहे ना आज सकाळ तुम्हाला बोललो आहे मी अगोदर की दीपक बरोबर जायचं रानामध्ये आणि तो गुरं कशी राखतो, तो दिवसभर तर काम तो करतच असतो म्हणा, पण तू खूप मेहनती पण पोरगा आहे. कारण बरेचसे लोकांकडून पण मी ऐकलं दीपक खूप मेहनती पोरगा आहे, कारण हे त्यानं एवढं सांभाळून ही गुरं, शेती आणि ज्या वेळेला उन्हाळा येतो त्यावेळेला तो घराची कामं घेतो, कॉन्ट्रॅक्ट घेतो. पण हे सर्व सांभाळून आपण बोलतो की गावाला आपल्याला काय नसतं, पण गावाला केलं तर भरपूर काय असतं, परंतु करणारा पाहिजे मित्रांनो.
काय भरपूर आहे, भरपूर.
आणि हे बघा ना आताच तुम्ही की त्यानं जवळजवळ दोन महिने ते जूनपासून तो शेती करतच होता, म्हणजे भात लावणी केला आणि आता नाचणाचं थोडंफार बाकी असेल काम, थोडंसं बाकी आहे, तोपर्यंत तो आता गुरं सांभाळतोय.
होय, थोडंसं बाकी.
कारण का पावसामुळे, पाऊस एवढा जास्त आहे की आपण भात किंवा सॉरी आपला नाचणा लावू शकत नाही. लावू का शकत नाही? कारण ते ज्या वेळेला आपण लावायला जातो त्यावेळेला ते खोच्या दिसत नाहीत, त्याच्यामुळे नाचणा पावसातून हे लोक करत नाही.
कोणतं दिसत नाही.
ज्या वेळेला पावसा पाऊस गेला की मग ते लोक नाचणा लावायला घेतील.
बरोबर.
कारण का हे खरोखर हे बघायला पण एवढं सुंदर वाटतं मित्रांनो. बघा ना, हे काय सर्वांच्या नशिबात नसतं, पण जे कोण गेलेत गाव सोडून त्याला आता आठवतंय, काय लोक आले सुद्धा असं आठवतंय की गाव हा आपला गावच असतो.
गाव सोडून.
गाव सोडून गेले ते गेले, परंतु काही त्यातले लोक आम्ही स्वतःच्या नजरेने बघितले ते आपल्या गावात यायला सुरुवात झालेली आहे. कारण हा गावचा आनंद सगळ्यांनाच मिळत नाही. गावचा आनंद हा मित्रांनो वेगळाच असतो. म्हणून म्हटलं चला मी सुद्धाच दीपकबरोबर रानात जाऊया आणि थोडंसं त्याच्याबरोबर वेळ माझासुद्धा जाईल आणि तो कसा राखण करतो, गुरांची राखण कसा करतो, गुरं कुठे घेऊन जातो, मला काही इकडची माहिती नाही एवढी की ह्या दिशेला काय बोलतात, त्या जागेला नाव काय आहे, एवढं काय मला माहिती नाही, परंतु यांच्याकडून मला थोडीफार माहिती करून मिळते. हे बघा आता तो संध्याकाळपर्यंत इथे राहणार आहे, मी पण थोडा वेळ त्याच्याबरोबर राहणार आहे आणि मग नंतर निघून जाणार आहे घरी. हे बघा तुम्हाला दाखवतो आमच्या हा कोळंबगावचा निसर्ग. हे फक्त तुम्हाला ना मित्रांनो फक्त टी व्हीवरतीच बघायला मिळेल. खरं अक्षरशः जर तुम्ही जर इथे गावात आलात तर तुम्हाला तो आनंद वेगळा असेल. कुठे आलेलो आहे, जागेचं नाव काय?
सोनांबा, सोनांबा,
आता मी सोनांब्यावर आलो आहे मित्रांनो.
सोनांब्याचं भराट.
हे काय सोनांब्याचं भराट. वासरं दोन आहेत.
हा.
दूध वगैरे देते का? दूध देते नाही.
नाही.
आता आम्ही सोनांब्यावरती आहे आणि इकडे बघा सोनांब्याच्या बाजूला इथे मोठी नदी आहे, तिथे आपण आता जाऊ शकत नाही आहे, पण तुम्हाला लांबूनच दाखवतो. हे बघा नदी इथे आहे.
आवाज पण येतोय ना पाण्याचा. त्या तिकडे खूप धुका आहे बघा, ते डोंगर दिसत पण नाही आता त्या धुक्यामुळे. सह्याद्री आहे ती.
जसं घट लागतं ते पण तिथे वाढतं.
हा, कडे वाहत आहेत परंतु त्या धुक्यामुळे कडे पण दिसत नाही वाहता वेळे.
धुक्याची दाट पसरली ना, चादर पसरली, धुक्याची चादर पसरली.
हा आ चादर पसरले धुक्याची. आता पावसाला बी छान सुरुवात झाली आहे, पाऊस बी भरपूर लागतोय आता. बघ रे आपले गुरं कुठे गेली ती. आहेत आहेत. मित्रांनो, हे जे कुंपण दिसतं त्या तिकडे त्या कुरण राखलेला बोलतात, राखतात. कुंपण घालणं म्हणजे त्याची ढोरं फक्त त्याच्यामध्ये जाऊ शकतात, म्हणून त्यांनी कुंपण घालून घेतात, त्याला आमच्याकडे कुरण बोलतात. आणि हे दीपकची ढोरं इकडे आहेत. काय आमच्याकडे ढोरं पण बोलतात मित्रांनो, काय गुरं बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा.
पाऊस बी छान लागतोय. पाऊस बऱ्यापैकी चांगला लागतोय आता.